श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे सर्वपित्री अमावस्या म्हणजे पितृ पंधरवाड्याचा शेवटचा दिवस. या पंधरा दिवसांमध्ये जर आपल्याला आपल्या पितरांसाठी काहीच उपाय करणं शक्य झाले नसेल, कोणत्या सेवा करणं शक्य झाले नसेल, तर तुम्हाला तुमच्या पितरांची तिथी माहीत नसेल तर या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण तर्पण, श्राद्ध, पिंडदान या गोष्टी करू शकतो. संध्याकाळी आपल्याला अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तांदूळ सोबत एक वस्तू आपल्याला जाळायची आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, सर्वपित्री अमावस्या खूप महत्त्वाची आहे. या अमावस्येला काय एवढं महत्त्व आहे? ज्या पितरांमुळे, आपल्या पूर्वजांमुळे आपण आज इथे आहेत, आपल्याकडे जे काही आहे ते त्यांच्यामुळे आहे. त्यांच्यासाठी आपल्याला या पितृपक्षामध्ये सेवा, उपाय तसेच त्यांच्या तिथीला नैवेद्य, तर्पण, श्राद्ध विधी आपल्याला करणं हे खूप महत्त्वाचं आहे. उद्या संध्याकाळी एक तांदळाचा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय प्रदीपजी मिश्रांनी शिवपुराणात मध्ये निघालेला आहे, तर सर्वांनी आवर्जून हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कधी करायचा आहे, तर बघा, संध्याकाळी उद्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी प्रदोष काळ नंतर अगदी साडेसहा नंतर तुम्ही हा उपाय करू शकतात. घरातील कोणताही व्यक्ती हा उपाय करू शकतात. समजा तुमच्या घरातील महिलांना काही अडचण आहे, मासिक विटाळ आहे, तर तुमच्या मिस्टरांकडनं किंवा मुलांकडनं सुद्धा तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता, जेणेकरून आपले जे पित्र आहे त्यांना सद्गती प्राप्त होईल. असं म्हटलं जातं की या सर्व पित्री अमावस्याच्या दिवशी आपले जे पित्र आहेत ते देवलोकात परत जात असतात, तर त्यांना शांती मिळावी, सद्गती प्राप्ती व्हावी, त्यांचा जो प्रवास आहे तो सुखकर व्हावा, त्यांची कृपा आपल्यावर ते प्राप्त व्हावी, यासाठी आपल्याला अतिशय एक महत्त्वाचा उपाय उद्या करायचा आहे. हा उपाय जो आहे तो शिवपुराणामध्ये सुद्धा सांगितले आहे. तर यासाठी आपल्याला एक वाटीमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. खूप कमी सुद्धा घेऊ नका आणि अगदी गच्च भरून सुद्धा आपल्याला वाटी घ्यायची नाही. आपल्याला थोडेसे तांदूळ वाटीमध्ये घ्यायचे आहे. त्या तांदळांवरती आपल्याला कापूर ठेवायचा आहे. भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम किंवा साधा असेल तर सुद्धा चालेल. या प्रकारे तुम्हाला त्या तांदळांवरती तीन चार कापराच्या वड्या ठेवायच्या आहे आणि ती वाटी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपण आपल्या घराकडे तोंड केलं म्हणजे आपण आपल्या घरामध्ये बघत आहोत अशा प्रकारे आपल्याला तिथे बसायचं आहे आणि बाहेरच्या बाजूने आपल्याला उजव्या बाजूला ती वाटी ठेवायची आहे. उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला ती वाटी ठेवायची आहे. आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. ओम पितृदेवभ्यो नमः.
हा मंत्र कमीत कमी अकरा वेळा म्हणायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि जो आपण कापूर ठेवलेला आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि घरामध्ये यायचं आहे. आता हे कापूर जोपर्यंत जळेल तोपर्यंत आपल्याला दार आपलं जे आहे ते उघडं ठेवायचं आहे. त्यानंतर आपण आपलं मुख्य प्रवेशद्वार सुद्धा बंद करू शकतात आणि ती वाटी जी आहे ते आपल्याला तिथेच बाहेर राहू द्यायची आहे. ती वाटी आपल्याला घरात आणायची नाही आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्याला ती वाटी जी आहे ते उचलायची असते. आ घराच्या बाहेर आपल्याला रात्रभर ती वाटी तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आंघोळ वगैरे झाल्यानंतर तर आपल्याला ती वाटी जी आहे ते बाहेर कुठे जिथे एखादं मोठं झाड असेल त्या झाडावर पक्षी वगैरे बसतात त्या झाडाखाली ते तांदूळ टाकून द्यायचे आहे. त्यांचे फ्लॅट असतील तर ते म्हणतील की आम्ही बाल्कनीमध्ये ठेवलं किंवा मग बाल्कनीमध्ये आणून ते तांदूळ ठेवले तर चालेल का? तर नाही, आपल्याला ते तांदळाची वाटी जी आहे ते आपल्याला घरात आणायची नाही, पक्ष्यांसाठी आपल्याला घराच्या बाहेरच बाहेर कुठेतरी टाकायचे आहे. हे तांदूळ आपल्याला घरात आणायचे नाही, घराबाहेरच आपल्याला टाकायचे आहे. एखाद्या मोकळ्या जागी किंवा मग झाडाखाली कुठेतरी साईडला टाकले तरी सुद्धा चालेल, जेणेकरून कोणतेही पक्षी वगैरे ते खातील. या पद्धतीने हा साधा आणि सोपा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. या पद्धतीने पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे तर आवर्जून आपल्याला हा उपाय करायचा आहे. पितरांसाठी आपल्याला हा उपाय करायला मात्र विसरायचा नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.